सकल मराठा समाज आरक्षण पदयात्रा नवी मुंबईमध्ये मुक्कामी असताना सकल मराठा समाज पाचवड यांच्याकडून मराठा समाज बांधवांना नाश्त्याचे वाटप करण्यात आले. यावेळी राहुल जगताप, दत्तात्रय पवार, सूरज जाधव, सार्थक घोलप यांच्यासह पाचवडमधील तरुण उपस्थित होते. सध्या आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यांमध्ये आला असताना संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठा बांधव नवी मुंबईतील वाशी एपीएमसी मार्केटमध्ये मुक्कामाला आहेत. पाचवडमधील तरुणांनी आपण सुद्धा समाजाचं काहीतरी देणे लागतो या भावनेतून मराठा समाज बांधवांची मदत केली व भविष्यात सुद्धा मराठा आरक्षण चळवळीला सढळ हाताने मदत करणार असल्याचं सांगितलंय. पाहूया बातमी विस्ताराने.
तुमचं नाव काय?
राहुल जगताप.
राहुल सर, कुठून आलाय तुम्ही?
मी उलवा नवी पण पण नवी पुण्याला,
आणि तुमचं मूळ गाव कुठलं आहे?
माण तालुका पाचवड.
पाचवड मधलं आहे. तर तुम्ही किती जण आलाय इथं आता सध्या?
आम्ही आता चौघ जण आलोय आता. म्हणजे
तर हे मराठा बांधव तुमच्या हक्काची लढाई लढण्यासाठी इथं आल्यानंतर यांना मदत करावी किंवा यांना भेटावं असं तुम्हाला का वाटलं?
हे आपले काय तर देणे लागतात, यांना आपल्यासाठी आलेत म्हणजे आपल्या मुलांबाळासाठी जे आरक्षण देणार ते आपल्या मुलांबाळासाठी भेटणार आहे. आपण जर इथं काम करायला आलोय तर आपल्या जे उद्या मुलाबाळाचं कल्याण करण्यासाठी आलेत ते, त्यासाठी आपण काय तर त्यांचं देणं लागतोय. त्यासाठी आम्ही इथं त्यांना थोडी आपल्या ज्यांनी फुल नाही फुलाची पाकळी मदत करण्यासाठी आलोय इथे.
म्हणजे मित्रांनो, त्याचं कसं असतं, एकदा जंगल जळत असतं, जंगलामध्ये वनवा लागलेला असतो, त्यावेळेस एक चिवत आहे, साधी बिचारी चिमणी चोचीमध्ये पाण्याचा एक थेंब घेऊन येऊन त्या जाळामध्ये विझवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात एक शहाणा कावळा असतो, ते त्याला म्हणतो, चिवताई तुझ्या तुझी चोच केवढी, तू केवढी, तुझ्या चोचीत पाणी किती बसणार आणि हा जंगलचा वनवा कसा विझणार. त्यावेळेस ती चिवताई तिच्या भावाला म्हणजे कावळ्याला म्हणाली, अरे कावळ्या दादा, माझ्या पाणी टाकण्यानं वनवा विझणार नाही, माझी जरूर चोच छोटी आहे, परंतु जर हे जंगल विझलं आणि भविष्यामध्ये याची जर इतिहासात नोंद घेतली तर माझी येणारी पिढी हक्काने सांगू शकते की ज्या वेळेस या जंगलाला वनवा लागला होता त्यावेळेस आमची बहीण, आमची आई किंवा आमची वंशज किंवा आमच्या घरातली एक चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन ते जंगल विझवण्याचा प्रयत्न करते. असाच या पाचवडकरांचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. दादा, तुमचं नाव काय?
दत्तात्रय पवार.
पवार साहेब, तुम्ही कुठे आता?
आमचं गाव पाचवड प्रॉपर, पण इथं मुंबईत सोनाभट्टीत राहतो.
ओके, आता काय तुम्ही नियोजन केलंय ह्या मराठ्यांना, काय तुम्ही देणार आहे?
आमच्याकडून जेवढं होईल, जे काय पाच पन्नास लोक, शंभर दोनशे लोक, त्यांच्यासाठी आम्ही नाश्त्याची सोय केली आहे. आमच्या परीने आमचा जो मराठी सकल परिवार जो आहे पाचवडचा, त्यांनी मुंबईकरांनी थोडी मदत करून जे काय पैसे जमवले त्यातून आम्ही नाश्त्यासाठी इथे जे आलेत लोक मुंबईकर मंडळातर्फे, त्यांना आम्ही थोडेफार नाश्त्याची सोय कर केली आहे आज.
मुंबईकर मंडळातर्फे.
आता भविष्यामध्ये जर मराठ्यांचा मुक्काम वाढला, हे तुमचेच बांधव आहेत, तुमच्याच हक्काची लढाई लढतायत, तर ह्यांची आता हे नाश्ता हा विषय खूप छोटा आहे, अजून जर ह्यांना काय ऍडजस्टमेंट करायला लागले तर तुम्ही करणार काय?
आम्ही शंभर टक्के तयार आहे. नक्कीच आम्ही जेवढे दिवस पाटील साहेब सांगतील यांना थांबायला तेवढे दिवस आम्ही आता काल पण मार्केटमध्ये पूर्ण जागेवरून भाकरी वगैरे मिरचा बिरचा ठेचा आणला होता, त्याचप्रमाणे आम्ही पण आता यांना नक्कीच आहे ना जेवणाची बिवणाची सर्व सोय करण्याच्या तयारीत आहे.
अ, तुझं नाव काय बाळा?
सूरज संजय जाधव,
अ, सूरज, तू कुठून येतो? तुझं गाव?
जाधववाडी.
ओके, जाधववाडीमधून येतो. तर अ, तुम्ही आता किती जण इथं आलाय मराठ्यांना मदत करायला? तुमच्या बांधवांना?
चौघ पाच जण आहे.
चौघ पाच जण आहे. कोण कोण आहे अजून दुसरं?
हे काय इकडे.
ओके. अ, अ, दादा पुढे तुझं नाव काय?
सार्थक घोलप.
अ, सार्थक, तू कुठून येतो?
मी राहायला उलव्याला आहे, माझं गाव मार्डी.
हा हा ओके, मार्डीवरनं. म्हणजे ही माण तालुक्यातलीच तुमची मराठ्याची टीम, तुमचे मराठा बांधव सकल संपूर्ण महाराष्ट्रामधनं आले असताना तुम्ही हे करताय.
हो.
ठीक आहे, अ, चालू दे तुमचं मदतीचं वाटप, तोपर्यंत मी बाकीच्या बांधवांचं बाईट घेतो. करताल तुम्ही. अ, बाबा तुम्ही कुठून आलाय?
आम्ही नांदेड आलोय, वाघे.
ओके, नांदेडवरनं.
माझं
एवढं तुमचं वय किती आहे आता?
साठ.
साठ वर्ष वयामध्ये सुद्धा तुम्ही मराठ्यांचा जो लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये सामील व्हावं असं तुम्हाला कसं काय वाटलं? किंवा तुमच्या शरीराला ते ऍडजस्ट होतंय का?
आम्हाला ऍडजस्ट होत नाही, पण काय करणार, मजबुरी झालेली आहे.
हम्म.
आम्हाला जावंच लागतंय, कारण आम्ही नाही गेलो तर आम्हाला आरक्षण भेटत नाही. या हेतून आम्ही आलेले आहोत आणि आरक्षण हा आमच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे. पाटील साहेबांनी हा मुद्दा, आमचा आरक्षणचा मुद्दा उचलून धरलेला आहे. आम्ही पाटील साहेब जोपर्यंत राहतील तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये राहणार.
अ, भाऊ तुमचं नाव काय?
जगन्नाथ.
अ, जगन्नाथ भाऊ, तुम्ही पंढरीचे वारकरी आहे. अ, एक म्हण आहे, अ, डोळा पहावी पंढरी, मुखे वाचावी ज्ञानेश्वरी. त्या म्हणीप्रमाणे आपण मराठा बांधव आहे. तर मराठा बांधवांनी ह्या अभंगामध्ये थोडासा बदल करून आपल्या समाजासाठी एकदा तरी आपल्या डोळ्यानं मराठ्यांची जी मनोज जरांगे पाटलांनी वारी काढली ती मराठा वारी डोळ्याने पाहावी, चार दोन दिवस तरी या वारीमध्ये राहावं. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील आज हे तरुण पिढीला मी सांगतोय, आज मनोजदादा जरांगे पाटील गेल्या सात महिन्यापासून त्यांच्या परिवारामध्ये, फॅमिलीमध्ये, लेकरा बाळामध्ये गेले नाहीत. मग आपल्यासारख्या किंवा तुमच्यासारख्या मराठ्यांनी प्रत्येकाने आपल्या आयुष्यातले सात दिवस जर दादांच्या म्हणण्यानुसार आपण वागलो, ते जसं म्हणतात की मराठ्यांनो आपापसात भांडू नका, व्यसनापासून दूर राहा, मग मराठ्याला कोणच रोखू शकत नाही. तर दादा तुम्ही इथनं पुढे कसं करणार आहे? म्हणजे जास्त करून आपल्या मराठा समाजामध्ये बांधावरनं भांडणं असतात, भावाभावाचं पटत नाही, जावा जावाचं पटत नाही, तर ह्याच्याबद्दल तुला काय संदेश द्यायचा आहे?
कुठं पटत नाही, सगळ्यांचंच पटतंय हो. भावाचं पटतंय, जाऊचं पटतंय, सगळ्यांचं पटतंय. मल मला तर म्हणायचं की मराठ्यासोबत आणि ओबीसी बांधवासोबत हे पटतंयच, पण काही नेत्यामुळे आता असं झालंय की ते भडकवून द्यायले तर आणि काही आपले ओबीसी बांधव त्यांच्या भडकवण्यावर चालले तर म्हणून असं व्हायलंय.
दादा तुम्ही आता सुशिक्षित किंवा सुज्ञ अठरा वर्षाच्या वरचा आहे, तुम्हाला मताचा अधिकार आहे.
हो.
आता इथनं मागं काय होत होतं, लोक मटण खाऊन बटन दाबायची, मग हे राजकीय पुढारी म्हणायचं वाटीभर रस्ता पाच वर्ष बोंबलत बसा, त्याचे गंभीर परिणाम आपल्या पिढीला आतापर्यंत भोगायला आलेले आहेत. तर तुम्ही आता इथनं पुढे दादा मतपेटीत नाही या राजकीय पुढाऱ्यांना उत्तर देणार काय?
उत्तर म्हणजे साहेब, आम्हाला जर उद्यापर्यंत, उद्या बारा वाजेपर्यंत जर निर्णय घेतला आरक्षणाचा तर ठीक आहे, नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार. पूर्ण मराठा समाज आणि ओबीसी समाज पण आमच्या पाठीशी आहे, पण काही नेते जे आहेत ते यामध्ये थोडा अडथळा आणायले, त्यामुळेच फक्त आरक्षणाचा हे मुद्दा राहिलेला आहे. नाहीतर शिंदे साहेब आमच्या सोबतच आहेत. त्यांनी उद्या बारा वाजेपर्यंत ठीक निर्णय घेतला ठीक आहे, नाहीतर आम्ही तर मुंबई सोडणार नाही, आम्ही शिंदे साहेबाच्या दारी जाऊन बसणार.
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
मित्रांनो, हे होते सकल महाराष्ट्रातील मराठा बांधव. या मराठा बांधवाची आज मुंबईमध्ये संख्या झालेली आहे आठ कोटी आणि हे काय आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायला तयार नाहीत. वाटा घेतो बाबा, कॅमेरा धर, आता वेगळा व्हिडिओ करतो.